अस्सल मराठी असल तडका आहे परी तर डोंट वरी. तर आज येणार आहेत चिल्लर गँग, शरद काका शांभवी ते येणार आहेत. आणि मी काल ब्लॉग शूट नाही केला, लग्नाचा शूट केला तरी दुसऱ्या दिवशीचा केला, कालचा नाही केला, कारण मला इतके ब्लॉग एडिट करायला आणि आज आम्हाला तळेगावला जायचं होतं, त्यामुळं म्हणलं की आज मी शूट करणार आहे. आणि तळेगावला माझे काकी आणि आत्या असतात, त्या पण सुट्ट्यांना आल्या आहेत. त्या इंदापूरच्या म्हणजे इंदापूरला आहेत त्या, बट त्या समर हॉलिडेजला तळेगावला आलेत. आणि माझी काकी पण मुंबईला असते, बट ती समर हॉलिडेजला तळेगावला आली. तर आता आम्ही खाली चाललो आहे गेटपाशी, कारण शरद काका आणि चिल्लर गँग आली आहे.
चिल्लर गँग नहीं, उनकी गँग, उनकी गँग, उनकी गँग.
चिल्लर गँग, चिल्लर गँग फर्स्ट फ्लोअर, हा ग्राउंडला, ग्राउंड. शरद काका आले आहेत आणि त्यांच्यासोबत चिल्लर गँग सुद्धा. आणि पियुषने त्यांना ना मध्येच अडवलं आणि बसला, घुसला गाडीत. मस्तपैकी आलेत गंध बिंद लावून. जा वडगावचं भूत.
ही काय म्हणतोय?
आदू मम्मी का नाही आली?
हाय, आजारी आहे.
अच्छा, तरी योगिता काकी आजारी आहेत आणि फक्त पप्पा, यांचे पप्पा शरद काका आणि ही चिल्लर गँग आली आहे. <laughs> आणि आम्ही वॉटर पार्कला वेट अँड जॉयला जाणार आहोत लोणावळ्याला. आणि आत्ता आम्ही तळेगावला चाललो आहे त्यांना भेटण्यासाठी, आत्याला आणि काकीला. तर आम्ही म्हणजे कॉस्ट्यूम पण घेतो आमचे स्विमिंगचे, कारण जे आमचं इथे यायचं फिक्स नसेल तर म्हणजे इथे नाही आलो समजतं, मग कॉस्ट्यूम पाहिजेत ना सोबत, त्यामुळे आम्ही इथूनच घेऊन चाललो आहे. तिकडून डायरेक्ट इथं जर गरज नाही पडली यायची, म्हणजे नाही आलो एखाद्या एखाद्या वेळेस, तर मग direct Talegaon to water park.
तुम्ही इथं पाहिलं का स्केटिंगचं क्लब हाऊस पाहिलंय का?
नाही. तर आता आम्ही फर्स्ट फ्लोअरला आलोय. ग्राउंड, यांना ग्राउंड वगैरे दाखवायचं आहे, स्विमिंग पूल, क्लब हाऊस. तर यांना घेऊन, चिल्ड्रन गँगला घेऊन आम्ही खाली आलोय.
वन टू फ्लोर आहे.
हा इकडं ह्या साईडला स्विमिंग पूल आहे, बघू शकतो, दिसतं पण. तर आम्ही सगळी चिल्लर पार्टी ह्या गाडीत बसणार आहोत.
अरे चिल्लर पार्टी.
जा तू जाऊ नको नको तिकडे
अय चला आपण दोघं जाऊ. अय तिकडची गाडी चला ना कोणतरी.
जा तू.
मी एकटी का?
पिऊ पुढे ये ना.
नाही नाही काका बोल. आणि सनरूफ मध्ये कसं उभा
बस परी.
इकडे.
परी.
ओय thank you.
ते का आपलं शंभू.
हा त्या दिवशी साखरपुड्यात काढलेला ना.
तर आता आम्ही इथे थांबलो होतो वडापाव खाण्यासाठी.
आता आलेला आहे तुम्हाला वडापाव.
दे इकडे.
ए कृष्ण्या, ए, माझे ते अख्खे. ए जा. स्वप्न बघ, खायचे स्वप्न बघा गरिबांनो.
कस काय, मज्जा आहे का? मज्जा येती? ओके, छान. नको येऊ. मस्त वडापाव एन्जॉय करायचे. तर आता आम्ही आलो सी टेन मध्ये असलेशा आत्यांच्या फ्लॅटवरती.
थांब, हा घे. परत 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 काय नाही असतं काय असलं. परिताई आलेली आहे आणि परिताईचं welcome.
शूज तिकडे ठेवा, चप्पल इकडे ठेवायच्या काढून इकडं.
ये ग सांगू, लय दिवसांनी आली बाबा.
आपल्या इकडे खाली असतात किंवा वरती कोणीच नाही, वरती कोणीच नाही.
How are you?
वरची पण
आयो.
हा, तू पण.
तिथं ब्लॉग बघितला करतो मी.
ए डोबरे, काय रे,
बाबरा शांतच झाला हा दोन मिनिटातच.
काय रे, मामा आला काय? येड्यानं करतो, ओरडतो सारखा.
वेट वेट. हाय आराध्या.
दरवाजा लावायचा.
हाय. आणि परीचा कालच ब्लॉग बघत होतो मी. आम्ही लग्नाला चाललेलो आहोत. कुठं लग्नाला?
वादळ आलं म्हणा तुम्हाला.
पाऊस आला. हो, खूप डेंजर.
ताट उडून गेले. आजीने तर एकच पुरगी
मंडप गेलो उडून.
नमस्कार सर.
तू कुत्र्याला बांधून ठेवलेलं, कुत्र उडून
हॅलो,
हा हा.
जाईल.
हा सर.
तर आज आहे भागवत कथेचा चौथा दिवस आणि आज मी स्कूलला पण नाही गेले, कारण की आज स्कूलमध्ये आहे.
लाईट लाव की,
हे पण यांनी बंद केलं कालचं पण.
लाईट लाव, लाईट
तिकडचं
ते भूत भूताचा पिक्चर बघते ते.
कुठं ठेवलं
ते भूत बघतात म्हणून अंधार केलाय.
आम्ही भूताचा पिक्चर बघतोय.
शंभर इकडे बघ.
टोच देऊ का कोरडा? कोरडा का पप्पा येतात.
आम्ही मला आंबे पासून
दूध आता नाही संपलंय.
तर एफ I वरून अभिराज आणि पृथ्वीराज आम्हाला भेटण्यासाठी आले आहेत.
तुला दूधच नाही.
टाक. हम्म, घे.
मला असं का पुती पुती आणि सर आतलं कुठलं काना काढतो बरं का, तर मी जोकर
ओ पोती.
तो वरतच काढतो. हम्म, टाक.
मी ढिगारा घातला, मग जोकर टाकून डायरेक्ट खालचं मग
हम्म, टाक. हे टाक, आदू टाक.
टाक आदू.
तर असलेशा आत्याने इथे मस्त गरमागरम पावभाजी केली आहे.
ए सरळ कर, ए ए आदू, हे मागं सरळ, हे सरळ कर, आम्हाला नका सांगू, सरळ कर. आधी आलता ना, मग दोन वाजेपर्यंत
झोपे जा. वडापाव आम्ही दोन वाजेपर्यंत मोबाईल बघत होतो.
Direct free fire.
गार्डनला जाऊ, गार्डनला जाऊन हे खाऊ.
विश्वजित, आपण गार्डनला जाऊन हे खाऊ.
हा, चला. Little hearts. तर आता आम्हाला एक खबर आली आहे, ब्रेकिंग न्यूज, की शांभवी आणि अन्वी आम्हाला सोडून हॉरर मूवी बघत आहेत.
मूवी बघत आहेत.
तुझं काय चाललंय लुडबुड? सॉरी सॉरी पुती, पुती सॉरी. पृथ्वीला पकडा अभिराज. पुती अरे पळा ना, तो पळाला. पुची पुची, sorry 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 <laughs> sorry sorry.
भाव्या इकडे.
आता आम्ही सी टेनला आहेत आत्याच्या इकडे, श्लेषा आत्याच्या इथे. आणि आता आम्ही निघालोय ए फाईव्हला अभिच्या तिकडे. इथे जवळ, चलो काय, इथे जवळच आहे.
चलो गाईस.
आणि पृथ्वी, शंभू हे सनरूपची मज्जा घेत घेत येणार आहेत मस्तपैकी. आंटीच्या घरी गेस्टही आले आहेत, आई वडील आणि भावाचा मुलगा. कुठे आहेत आंटी? तर आता आम्ही निघालो आणि आंटी बाहेर गेल्या होत्या. आम्ही फक्त रानातली केळी देण्यासाठी आलो होतो. उद्या आम्ही परत त्यांना भेटायला जाणार आहोत.
I know तू बघ.
यायला पाहिजे.
मी बघितला पप्पा सोबत.
उद्याचा व्लॉग एन्जॉय करण्यासाठी तयार राहा. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.